कैसे हैं भाई?
कसे राहणार सर, आम्ही तर गरीब आहो, लेवायला कपडे पण नाही तर.
अच्छा, कहाँ से हैं आप?
मी इंडिया महाराष्ट्राचा आहो सर.
क्या स्टाइल में गाते हैं आप?
आमची काय स्टाईल राहणार सर, दोन टायमाची भाकर पण आम्हाला सुखानं भेटणार. दोन टायमाची भाकर खावा म्हणलं तर लय वजाचं काम करतो सर मी, आणि तेव्हा दोन टायमाची भाकर आमच्या नशिबात होते.
और गायकी में इंटरेस्ट शुरुआत कहाँ से हुई आप?
आम्ही गरीब आहोत सर, आम्हाला काय इंटरेस्ट राहणार. एक दिवशी कामाच्या जागी मी चार लाईनी गात बसल्यावर एक भाऊ येऊन मला म्हणला की दादा तू इतकं छान गाणं गातोस, indianidol मध्ये काऊन जात नाही? त्याच्यामुळं मी indianidolचे ऑडिशनल द्यासाठी आलो सर. तेव्हापासून मला इंटरेस्ट. आणि लोक म्हणतात की मला भिकारी सर, पण मी भिकारी नाही सर, मेहनती आहे, मेहनती सर.
चलिए सुनते हैं पहले, फिर बातचीत करें.
Okay sir.
भीमाच खाऊन फुगलय पोट, जय भीम कराया झिजतात बोट. भीमाच खाऊन फुगलय पोट, जय भीम कराया झिजतात बोट, त्याला समाजामधून हटवा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा. भीमाच खाऊन फुगलय पोट, जय भीम कराया झिजतात बोट. भीमाच खाऊन फुगलय पोट, जय भीम कराया झिजतात बोट, त्याला समाजामधून हटवा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा. ऐशो आरामामध्ये जो फिरतो एशी गाडीमध्ये, भीमरायांच्या पुण्याईनं राहतो माडीमध्ये. ऐशो आरामामध्ये जो फिरतो देशी गाडीमध्ये, भीमरायांच्या पुण्याईनं राहतो माडीमध्ये. जय भीम घातला की डुलवून छान घालतोय खाली खुशाल मन, हर चपलाचा गळ्यात गुतवा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा.
साऱ्या सवलती भीमाच्या घेऊन बसला पदावरी, सुख सोयी त्या साऱ्या आल्या या घड्याच्या घरी. साऱ्या सवलती भीमाच्या घेऊन बसला पदावरी, सुख सोयी त्या साऱ्या आल्या या गाड्याच्या घरी. जिभेला लागली चटक न्यारी, खायला मागतो पकवान भारी, त्याला शेण जरा गोठ्याच चाटवा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा. कधी बुद्धाच्या विहारामध्ये गडी आला नाही, कधी बसून बुद्धा चरणी लीन झाला नाही. कधी बुद्धाच्या विहारामध्ये गडी आला नाही, कधी बसून बुद्धा चरणी लीन झाला नाही. स्वतःला म्हणतो जय भीमवाला, म्हणत नाही पंचशीला, खोट नाट हे पुरावे मिटवा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा. भर चौकात धरून जाळा राख पाडा खाली, नकली जय भीमवाल्यांचा हा वाडा करा खाली. भर चौकात धरून जाळा राख पाडा खाली, नकली जय भीमवाल्यांचा हा वाडा करा खाली. भले ती शिक्षा फाशीची भोगू, गद्दारांचा मुडदाच बघू, संग सुनीलच्या एकजुट व्हा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा. भर चौकात त्याला गाठवार दादा घासलेट ओतून पेटवा. भीमाच खाऊन फुगलय पोट, जय भीम कराया झिजतात बोट. भीमाच खाऊन फुगलय पोट, जय भीम कराया झिजतात बोट, त्याला समाजामधून हटवा.